बिबट्याच्या हल्ल्यात पिंपळगाव दाभाडी शिवारात सहा शेळ्या व एक बोकड मृत्युमुखी. मालेगाव तालुक्यातील पिंपळगाव दाभाडी शिवारातील गंगासागर वस्तीजवळ शेळ्यांच्या गोठ्यामध्ये बिबट्याने शिरकाव करत धुमाकूळ घातला. सहा शेळ्या व एक बोकड यांच्यावर हल्ला करत ठार केल्याची एकच खळबळजनक घटना उडाली असून या घटनेमुळे शेतकऱ्यांचे सुमारे 2 लाखापर्यंतचे नुकसान झाले असून गंगासागर वस्तीजवळ गट क्रमांक 187/3 या शेतात वास्तव्यास असलेले रामचंद्र बारकू पवार यांच्या शेडमध्ये सहा शेळ्या व एक बोकड बांधून ठेवले होते. पहाटेच्या सुमारास बिबट्याने गोठ्यात प्रवेश करत सहा शेळ्या व एक बोकड हल्ल्यात मृत्युमुखी पडल्या. सदर घटना सकाळी 6च्या सुमारास पवार यांच्या निदर्शनास आली. तोपर्यंत बिबट्या तेथून पसार झाला होता. सदर ठिकाणी बिबट्याच्या पायाचे ठसे दिसून आले असता त्वरित वनविभागाला कळवण्यात आले. वनविभागाचे वनरक्षक दीपक हिरे व वनपाल सोनल पवार यांनी सदर घटनेची माहिती मिळताच तात्काळ भेट देत पाहणी करून सदर हल्ला हा बिबट्याचा असू शकतो असे निदर्शनास आले असून तात्काळ पंचनामा करण्यात आला. परिसरातील नागरिकांना आपल्या पशुधनाची काळजी बाळगण्यास सांगितले. नागरिकांनी परिसरात पिंजरा लावण्यासाठीची मागणी केली असून लवकरात लवकर या शिवारात पिंजरा लावण्यात येईल अशी वनरक्षक दीपक हिरे यांनी परिसरातील नागरिकांना सांगितले. वृत्तसंकलन गोपाल सोनवणे, मालेगाव शहर प्रतिनिधी.